मित्र हो, खऱ्या अर्थाने एक आंतरिक समाधानाचा, मनशांतीचा अनुभव देणारा हा दिवस, पण त्याच्याचबरोबर काही भावी संकल्प करण्याचाही दिवस असं मी मानतो. मी इतर काही फार लांबलचक बोलावं असं नाही, पण जे माझे सहकारी इथं बसलेले आहेत, सगळे डीन्स, डायरेक्टर्स, आमचे pro vice chancellor, vice chancellor Ravi Chitnis, Milind, Sanjay Upadhyayji आणि सर्व सहकारी आणि सर्वात महत्त्वाचं बाळासाहेब बडवे पंढरपूरहून इथे यावेत, त्यांनी आशीर्वाद द्यावा पांडुरंगाचा. आणि आमचे मित्र, खरं म्हणजे उल्हासदादाचं भाषण कमीत कमी तीस चाळीस मिनिटाचं लेक्चर असायला पाहिजे असं वाटलं मला. तेव्हा उल्हासदादांचं इथं येणं हाही फार मोठा समाधानाचा विषय आहे. अतिशय थोडक्यामध्ये, परंतु त्यांनी ज्या शुभेच्छा दिल्या संस्थेला त्या फार बोलक्या आहेत. मी एवढंच सांगेन की छत्रपती शिवाजी मराठा हायस्कूलपासून हा बेचाळीस वर्षाचा प्रवास, त्यातल्या अनेक आठवणींच्या स्मृती जाग्या आहेत. पाच ते सहा खोल्यांच्यामध्ये सुरू झालेली एम आय टी, त्याला निमित्त झालेले कमी शिकलेले पण वसंतदादा पाटील, इवन विलासराव देशमुख, त्याच्यानंतर अशा अनेक गोष्टी आहेत डोळ्यासमोर. पुढे सहकार्य झालं शरद पवारजींचं वगैरे, पण या सर्वांच्यापेक्षा मला अजून आठवतं भिडे सरांची आठवण होते, ज्यांच्यामुळं ही संस्था स्थापन झाली ते डॉक्टर सुरेश घैसास. हे सर्व ज्या ठिकाणी आपण उभे आहोत ती सोळा एकर जमीन अजूनही या दिवसापर्यंत एक रुपयासुद्धा कधी घेतला नाही. विनायक इथं बसलेला आहे.
मला माहिती नाही, मी एवढं सांगेन की नियती या शब्दावरचा माझा विश्वास तरी वाढतच गेला आयुष्यभर. मी जे काही पाहतोय आपण या संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये, मला नकळत आठवण झाली की सकाळी आठ वाजता जागतिक परिषद आहे, पहिली एकोणीसशे शहाण्णव सालची. And the first World Parliament of Science, Religion and Philosophy, जवळजवळ सत्तेचाळीस देशातले सातशे डेलिगेट्स चायना, रशियापासून अमेरिकेपर्यंतचे येणार आहेत आणि पहाटे साडेचार वाजता फरशी पुसण्याचं काम चालू आहे. मंडपाचं स्टेज तयार व्हायचं आहे. पण भिडे सर आणि मला आठवतं आव्हाडही मला म्हणाले की आता तुम्ही घरी जाऊन झोपा आणि सकाळी या. कशी झोप येईल? पण सकाळी साडेआठ वाजता कार्यक्रम सुरू झाला आणि थेट दलाई लामापासून Claes Nobel, the grand nephew of Alfred Nobel, Swami Vishwastirtha, असे किती माणसं, सात हजार सात तीन हजार डेलिगेट्स, अशा घटनांच्या पासूनचा हा प्रवास आहे. हे इथं राम मंदिर उभं आहे छोटंसं. अशा अनेक गोष्टी आहेत आणि त्या शिवाजी महाराजांच्या पाच खोल्यामध्ये शाळा सुरू आहे, तो हा दिवस आहे. आणि सकाळी मोठा पाऊस आला आणि कॉलेजला बेल लावायची विसरून गेलो. सकाळी घंटी द्यायची, सातला कॉलेज सुरू होणार आहे. पहाटे तीन वाजता मगाशी फोन आला, नाना कुलकर्णी त्यांचा पहाटे फोन आला साडेतीनला. तेव्हा मोबाईल नव्हते, साधा फोन होता. आणि नाना म्हणे, अण्णाभाऊ सकाळी कॉलेज सुरू होणार आहे पण घंटीच नाही शा कॉलेजला. तर साडेतीन वाजता नाना कुलकर्णी जाऊन गुरुवार पेठेत जाऊन एक बेल विकत आणली आणि तिथं अडकवली. आणि सकाळी ते बेंचेस होते तर त्यांना ते पॉलिश केलं होतं, पण ते पॉलिश करायच्या ऐवजी वॉर्निश लावलं गेलं होतं आणि ते वॉर्निश वाळलंच नव्हतं. आता आली का पंचायत, मुलं आली त्याच्यावर बसायला लागली तर ते चिटकायला लागलं पाठवून पाठीमागून. घरचे वर्तमानपत्र आणले, ते वर्तमानपत्र टाकले आणि सर्व मुलांनी दोनशे चाळीस मुलं होती, कुणी तक्रार केली नाही. आणि तीच मुलं आज संपूर्ण जगभर मोठं नाव करतायत. अशा अनेक आठवणी आहेत. तर मला सांगायचं असं की हे आपलं हे व्यक्तिशः एका व्यक्तीचं काम असत नाही, हा माऊलीचा प्रसाद आहे. या संस्थेनी तेव्हा तुम्ही विश्वास नाही ठेवणार, माझा पगार सहाशे रुपये महिना होता. पगार माझा सहाशे रुपये महिना आणि बाकीच्या लोकांचे आमचे पगार क्लास थ्री क्लास फोरचे सर्व जे होते त्यांचा पगार साडेतीनशे रुपये. असे गमती अनेक आहेत या गोष्टीमध्ये. पण कोण मार्ग दाखवतो, कसा मार्ग दाखवतो, प्रयाग काका कराड बहिणीचा की आळंदी त्यांनी जर दाखवली नसती तर हे कदाचित काहीच घडलं नसतं. खूप मोठा इतिहास आहे. तो मी तुम्हाला खरं म्हणजे मनापासून सर्व ज्यांना पुरस्कार दिले गेले, ज्यांनी आमच्या दिलीप पाटलापासून हे कराड असतील, बाकीचे असतील सर्वजण, अनेक गोष्टी अद्भुत आहेत. आळंदीचे घाट का बांधले जावे, गरुडस्तंभ का उभा राहावा, हा जगातला इन ज्ञात मानवी इतिहासातला सगळा घुमट बांधला जातो, हे काय प्रकरण काय आहे, कसं काय शक्य आहे? तेव्हा हा ईश्वरीय प्रसाद असतो असं दादा जे बोलले. आणि ईश्वराची कृपा म्हणा, ईश्वराची कल्पना म्हणा, जगद्गुरूंचं स्मरण म्हणा, संत ज्ञानेश्वराच्या नावाचा हा सर्वात जगातला मोठा घुमट म्हणा, अध्यात्मशास्त्राची वैज्ञानिक प्रयोगशाळा. तो मी माझ्या मनातली एक भावना सांगतो तुम्हाला की खरं म्हणजे मगाशी कोणीतरी उच्चारण केलं संजय उपाध्यांनी, पण मला असं वाटतं की तरी की एम आय टी बोस्टन किंवा ऑक्सफर्ड आणि केम्ब्रिज इथं मला ॲडमिशन मिळाली आहे, पण मला एम आय टी पुण्यात ॲडमिशन घ्यायची अशी उच्चारण व्हावं तेव्हा खरा आनंद आहे, त्याच्यात आनंद आहे. मी राहुलला, मंगेशला नेहमी सांगतो की I B साठी म्हणजे आता सध्या त्याला I I T Bombay, I I T मद्रासला admission मिळाली आहे किंवा वेलोरला मिळाली आहे, पण एम आय टीत यायचं असं म्हणणारे बरेच भेटतात. परंतु त्याच्याहीपेक्षा की जगभर एवढी जी मोठी विद्यापीठं आहेत तिथं मिळालेली ॲडमिशन हे करून इथं येण्याची भावना मनात निर्माण व्हावी, अशा पद्धतीने आपण काम करायचा प्रयत्न करावा. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, याती कुळ माझे गेले हरपुणी, असे साधे साधे शब्द उच्चार हे या संस्थेचं ब्रीद व्हावं. आपल्याला कधी गर्व होऊ नये, गर्व कधीच होऊ नये, स्वार्थाची भावना मनात येऊ नये, सगळं देव देतो. मला जेव्हा माझ्या मगाशी चंदूची मिसेस इथं आली, पण चंदूचा मुलगा आता मोठा कारखाना काढला आणि माझे इतके आमच्या इथले सर्व जे नॉन टीचिंग स्टाफ आहे यांची मुलं इंजिनियर, डॉक्टर, डायरेक्टर्स. अमेरिकेमध्ये कालच आमच्या कॅन्टीनचा गुगेची मुलगी, तिला पूर्ण फ्रीशिप, एक रुपया एक डॉलरसुद्धा फी लावलेली नाही.
आणि ती चालली उद्याच्याला. पण असे तीनशे विद्यार्थ्यांचे मुलं जगभर मोठे झाले. मंगेश मस्करपासून महाराष्ट्रात पहिला ला झोपडपट्टीतला मुलगा. तर ही जी मुलं मोठी होताना पाहणं याच्यात खरा आनंद आणि ते खरंच सार्थक आहे आपल्या जीवनाचं. आपण एका कुटुंबातले लोक आहोत, नुसती ओळख पाळख नव्हे. तर मला असं वाटतं की आपण विनम्रपणे अभिवादन करूया माऊलीच्या चरणी, जगद्गुरूंच्या चरणी. आणि आत्ताच आमचे बाळासाहेब बडवे पंढरपूरहून जणू का आशीर्वाद देण्यासाठी पाठवलं त्यांना इथं. त्यांचा अग्रलेख आपण नंतर बघू, पण हे नियतीचे संकेत आहेत. एवढंच म्हणतो आपल्या सर्वांचं मनापासून पुरस्कार ज्यांना दिले गेले. काय दादा, तुम्ही काय उच्चार केला? <laughs> मला दादाचं गंमत वाटते उल्हास दादाची की हे राजकारणात असून कोण आहेत कळत नाही, पण माझा जिवलग बंधूसारखं नातं आहे. आळंदीच्या कामापासून लता मंगेशकरचं येणं, शांता शेळकेचं येणं, साठ हजार माणसं समोर, किती? साठ हजार, आणि सगळे मुख्यमंत्री पहिल्या लाईनीमध्ये, आणि स्टेजवर फक्त सातच व्यक्ती, लता मंगेशकरजी, शांता शेळके, मी, उल्हासदादा आणि पाच ज्ञानपीठ पुरस्कार विजेते. एकही राजकारणातली व्यक्ती स्टेजवर नाही, पण आनंद होता, ते लोकही आनंद मानत होते. अशी एक स्थिती निर्माण व्हावी आणि सध्याच्या स्थितीच्या बॅकग्राऊंडवर या संस्थेच्या कार्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त व्हावं अशी भावना व्यक्त करतो. पुन्हा तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.